भारतीय हवामानशास्त्र विभाग अर्थात IMD कडून सध्या देशाच्या सागरी सीमांवर लक्ष ठेवत देशातील अनेक राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. अरबी समुद्रासह बंगालच्या उपसागरामध्ये ही चक्रीवादळ तयार झालं असून आता या घोंगावणाऱ्या वादळामुळे देशातील बऱ्याच राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर IMDनं जारी केलेल्या माहितीनुसार अरबी समुद्रात चक्रीवादळाची निर्मिती झाली असून असना असं या चक्रीवादळाचं नाव आहे. दरम्यान या वादळात भारतीय किनाऱ्याला थेट धोका नसला तरीही त्याचे अप्रत्यक्ष परिणाम मात्र तिथं दिसणार आहेत. गुजरातमध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र आता असना चक्रीवादळात रूपांतरित झालेलं आहे. 1976 नंतर ऑगस्ट महिन्यात अरबी समुद्रात पहिल्यांदा चक्रीवादळाची निर्मिती झाली असून या वादळाला पाकिस्तानानं असना असं नाव दिलेलं आहे. हे चक्रीवादळ सध्या कच्छ किनाऱ्याजवळ भुजपासून 190 किलोमीटर अंतरावर असल्याची माहिती मिळते. दरम्यान भारतीय किनाऱ्याला कोणताही धोका नसून ते चक्रीवादळ पश्चिम वायव्य दिशेनं भारतीय किनाऱ्यापासून दूर जाण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार वादळाच्या या एकंदर प्रवासादरम्यान ताशी 63 ते 87 किलोमीटर इतक्या वेगानं वारं देखील वाहत आहे. तर अरबी समुद्रातील चक्रीवादळासह मध्य आणि लगतच्या वायव्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. या हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे पश्चिम बंगाल, ओडिसा, किनारी आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये पुढील 2 ते 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, गोवा, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, हरियाणा, चंदीगड, पंजाब, दिल्ली, राजस्थान आणि जम्मू काश्मीर राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे.